गणेशोत्सवाला आता अवघे 3 आठवडे राहिलेले आहेत आणि पुण्यातील वैभवशाली गणेशोत्सवाची तयारी आता जवळपास सगळ्याच सार्वजनिक मंडळांकडनं पूर्ण झालेली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सकाळ माध्यम समूहाने आज पुण्यातील सार्वजनिक गणेशोत्सवाचे जे मंडळ आहेत त्यांची एक बैठक घेतली, ज्यामध्ये गणेश मंडळांना येणाऱ्या समस्या, त्यांच्याकडनं येणाऱ्या सूचना आणि प्रशासनाच्या संदर्भातल्या अनेक बाबी या बैठकीमध्ये आज या सगळ्या चर्चा करण्यात आल्या. पुण्यातले सगळे प्रमुख मंडळ जे आहेत ते या ठिकाणी त्यांचे पदाधिकारी असतील, अध्यक्ष असतील, हे उपस्थित होते. नेमक्या काय काय चर्चा आजच्या बैठकीत झालेल्या आहेत? वैभवशाली गणेशोत्सवाला एक मोठा वारसा लाभलेला आहे, चर्चा नेमकं काय?
आता चर्चा या बैठकीत अशा झाल्या, हा 132 वर्षाचा जो गणेशोत्सव आहे हा पूर्ण परिपक्व झालेला आहे आणि या निमित्ताने प्रत्येकाची काहीतरी अपेक्षा आहे, तर त्या अपेक्षेच्या निमित्ताने थोडंसं काय मतभेद बी झालेले आहेत. तर आता आम्ही इथं असा एक संकल्प केलेला आहे की गणपती
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मंडळाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये जे काही मतभेद झालेत, जो वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, ते आम्ही संवादाने सगळे प्रश्न सोडू. एक आणि सगळ्यात महत्त्वाची आमची मागणी अशी आहे गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांची की आता महाराष्ट्र शासनाने हा जो गणेशोत्सव महाराष्ट्राचा उत्सव जाहीर केलेला आहे, त्याच्यासाठी त्यांनी आर्थिक निधी जाहीर केलेला आहे. तो निधी आमची अशी मागणी आहे की तो थेट गणपती मंडळावर आणि गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यावर खर्च झाला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आता जर समजा तुम्ही पायाभूत सुविधावर खर्च करायला लागला, रस्ते करायला महानगरपालिका आहे, सरकारच्या अनेक योजना आहेत, तुम्ही थेट गणपती मंडळावर हे केलं पाहिजे. नाहीतर ह्या मोमेंटच्या ऐवजी इव्हेंटवर जर खर्च केला तर पुन्हा ठेकेदार पोचले जाऊ नयेत, मंडळांना ताकद मिळावी.
कुठले मुद्दे असे आहेत की ज्या यंदा प्रामुख्याने समोर येत आहेत?
सगळ्यात मुख्य मुद्दा आहे विसर्जन मिरवणुकीचा पुण्यातला, कारण काही मंडळांनी डिक्लेअर केले की 5 मानाचे गणपती गेल्यानंतर आम्ही जाणार आहोत. परंतु सर्व मंडळांना विश्वासात घेऊन, जसं आत्ता माळवतकरांनी सांगितलं की एक सामोपचाराची मीटिंग आम्ही सगळे मंडळं बसून घेऊ आणि त्यात निर्णय घेऊ की काय ज्या पद्धतीने पारंपरिक पद्धती गेले अनेक 130 वर्ष जी विसर्जन मिरवणूक ज्या पद्धतीने चालत होती त्या पद्धतीने चालवायला पाहिजे आणि ती सगळे मान्य करतील. असं कोणी आडमोठा कार्यकर्ता नाही आहेत, ती पण आपली लोकं सगळे मिळून मिटिंग करून तो प्रश्न नक्कीच सुटेल. आणि दुसरं असं आहे की जे सकाळचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की गेले 5 वर्ष या इथनं पुढं 5 वर्ष आपल्याला परवानगी घेण्याची गरज नाही, ज्यांच्या पहिल्या परवानगी आहेत त्याच पुढं चालू राहतील. आणि पुण्याची शहरातील रस्त्याची लाईटची अवस्था फार वाईट आहे.
प्रत्येक ठिकाणी खड्डे आहेत, ते खड्डे बुजले पाहिजेत. बोळाबोळातनं लाईट नसती, तिथं लाईट लागली पाहिजे, कारण लाखो लोक गणपती बघायला येतात आणि त्यांना जर त्या ठिकाणी अंधार असेल तर काही गैरप्रकार होऊ शकतो. हे प्रमुख मुद्दे मी त्या ठिकाणी मांडले आणि आमचे जे आमदार आहेत हेमंत रासने यांना विनंती केली की 10 दिवस पूर्ण 12 वाजेपर्यंत आपल्याला स्पीकर वाजवायला मिळावा याच्यासाठी आपण प्रयत्न करावे.
मानकर साहेब, गणेशोत्सवापूर्वीच विसर्जनाच्या वेळेची ठिणगी जी पडली आहे ती कशी बुजवली जाणार आता?
नाही, तुम्ही म्हणतात हा प्रश्न निर्माण झालेला आहेच. या ठिकाणी मी जाहीरपणे जाहीर आव्हान करतो सर्व गणेश उत्सव मंडळांना, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न का निर्माण झाला हा प्रत्येकाने विचार करायची वेळ आली. या वर्षाचं आपलं 132वं वर्ष असताना गेल्या 40-50 वर्षामध्ये याच्या संदर्भातच कायम मिटिंग घेतल्या जातात, पण प्रश्न काही सुटला जात नाही. मग प्रश्न का सुटत नाही याचा विचार तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून केला पाहिजे आणि तो सोडवण्यासाठी एक पाऊल मी पुढे जायला पाहिजे किंवा एक पाऊल मी मागे जायला पाहिजे. अशा रीतीने हा विसर्जन मिरवणुकीचा तिढा सुटेल. आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा आपल्याला अनेक मंडळांना आवाहन करायला पाहिजे की हे चार जसे नवीन रस्ते झाले, पहिल्यांदा तर लक्ष्मी रोडच होता, नंतर टिळक रोड झाला, कुमठेकर रस्ता झाला, केळकर रस्ता झाला, आता आणखी नवीन आपल्याला मार्ग, त्या मार्गावर येणाऱ्या त्या भागातले जे गणेश उत्सव मंडळ असतील त्यांच्या विसर्जन मिरवणुका तिथे घेतल्यानंतर ती मंडळ ह्या टिळक रोडवर येत असतील, कुमठेकर रस्त्यावर येत असतील किंवा लक्ष्मी रोडला येत असतील, त्यांची संख्या कमी कशी करता येईल याचा प्रशासनाने विचार करावा.
वर्षानुवर्ष गणपती तुम्ही अनुभवताय, गणेशोत्सव अनुभवताय, मुद्दे तेच आहेत मात्र उत्तर त्याला मिळत नाहीत असं वाटतंय का?
हो, कारण काय, मिरवणूक जी चालते ती थांबत थांबत चालते, न थांबता पालखी जशी चालती तशी चालली पाहिजे आणि ह्याला पोलिसांचं सहकार्य घेतलं पाहिजे. कारण पोलिसांनी जर सांगितलं तुम्हाला तर कार्यकर्ते रस्त्यात बस, त्यांचाही थोडं ऐकायला लाग, त्यांनाही वरिष्ठ लोक विचारतात हा गणपती का थांबला, तर कुठल्याही गणपती मंडळाला दोष द्यायचा नाही. सगळ्यांच्या सहकार्याने हा गणपती उत्सव योग्य रीतीने चांगल्या मार्गाने बिन दारू न पिणारांच्या हा चालला पाहिजे.
यंदा डीजे मुक्त एक जी गोष्ट लाईन चालू आहे सुरुवातीपासूनच, या डीजे मुक्त गणेशोत्सवाकडे कसं बघताय?
काय आहे की आपण बघतो वर्षभरामध्ये 365 दिवसामध्ये 200 दिवस डीजे वाजतो, परंतु त्यावेळेस कोणी ऑब्जेक्शन घेत नाही. दहीहंडीत वाजतो, अण्णाभाऊ साठे जयंतीला, आंबेडकर जयंतीला वाजतो, पण मिरवणूक हा एक असा दिवस आहे की त्याच दिवशी सगळ्यांचा तोल असतो की मिरवणुकीला डीजे का वाजतो. तर काही तरुण मंडळाचे बरेच जण आता पूर्वी सगळं ज्येष्ठ नागरिक आम्ही काम करत होतो, आता नवीन पिढी आली, त्यांचा उत्साह असतो की एक दिवस बाबा मिरवणुकीत नाचलं पाहिजे. 365 64 दिवस आम्ही काम करतो, एक दिवस नाचलं पाहिजे. आपण बघतो की गुजरातमध्ये नवरात्रीमध्ये त्या सरकारने रात्रभर त्या ठिकाणी दांडिया चालू असतो.
आणि पुणे शहरामध्ये आपण काय करतो की सर्व वाद्याला बंदी असताना 12 नंतर सगळ्या वाद्यांना बंदी आहे, परंतु जसा शासनाने तोडगा काढला की बाबा ढोल लेझिमला रात्री परवानगी देऊन मिरवणूक पुढे पुढे सरकावी, तसंच स्पीकरही रात्रभर चालू ठेवावेत, कमी जास्त आवाज करून मिरवणूक लवकर संपून जाईल, सकाळी 8 वाजता संपेल, ह्या शासनाने तोडगा काढला पाहिजे.
गणेशोत्सवाच्या पूर्वीच आपण जर बघितलं तर विसर्जनाची जास्त चर्चा होते असं वाटत नाही का?
नाही, हे बघा कसं आहे माहिती आहे का, ज्या गोष्टीची अडचण आहे, 10 दिवसाचा उत्सव हा प्रत्येकाचा त्याचा फॉर्मॅट ठरलेला आहे. विसर्जन मिरवणूक ही त्याचा परमोच्च शिखर असतं आणि त्याला जर काही अडचणी येत असेल तर निश्चित त्याच्यावर चर्चा होणार.
आपण जर पाहिलं तर सराफ साहेब, वर्षानुवर्ष तुम्ही गणेशोत्सव बघताय, बदलत्या स्वरूपाकडे काय अनालिसिस आहे?
या गणेशोत्सवाचा जो महत्त्वाचा फायदा जो समाजाला आहे तो म्हणजे समाजोपयोगी अर्थकारण. ज्या काळामध्ये आपली अर्थव्यवस्था ठप्प झालेली असते त्या काळामध्ये अर्थव्यवस्थेला चालना देणं, रोजगार निर्माण करणं हे काम ह्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून होतं. ही बाब अनेकांना माहिती नाही आहे. दिल्लीच्या अधिकृत असोचेम या संस्थेच्या माध्यमातून देशभराच्या ह्या काळातल्या अर्थव्यवस्थेचं जे काही सर्वेक्षण झालं ते सर्वेक्षण यावर्षी 1 लाख कोटीपर्यंत या उत्सवामध्ये उलाढाल होणार आहे, जी समाजाला उपयोगी होणार आहे, उपयोगी पडणार आहे. मला असं वाटतं की ह्या उत्सवाचे जे चांगले गुणधर्म आहेत ते समाजाने अधिकाधिक पद्धतीने जाणून घेतले पाहिजेत. त्याचबरोबर ज्या या उत्सवाच्या सादरीकरणामध्ये जर काही त्रुटी राहत असतील तर त्या त्रुटी समाजातल्या प्रतिष्ठित मंडळींनी एकत्र येऊन एक प्रभाव दबाव गट निर्माण करावा आणि त्यांचं म्हणणं सर्व समाजाने विशेष पद्धतीने समजून घ्यावं.
शहरातल्या मध्यवर्ती भागांमधल्या गणेश मंडळांबद्दलच चर्चा अनेक वेळा होत असते, पण शहरात आपण पुणे संपूर्ण शहरात बघितलं तर जवळपास 3,750 मंडळ आहेत. सगळ्या गणेश मंडळांबरोबरचा समन्वय यंदा दिसेल का?
हो, समन्वय तर मंडळामध्ये 100% असतो, पण त्याच्यात काय असतं की प्रत्येक कार्यकर्ता हा त्याच्या वेगळ्या विचाराचा असतो. सगळेच कार्यकर्ते किंवा सगळं माणसं ही एका विचाराची नसतात. जेव्हा एका विचार होईल तेव्हा गणेशोत्सव हा तो चांगल्या पद्धतीने होतोच, पण जर सगळे विचार एकसारखे चांगले जमले तर उत्सव चांगला व्हायला हरकत नाही आहे. निश्चितच कार्यकर्ते यावर्षी जो काही वाद निर्माण झाला मिरवणुकीचा, मंडळांनी काल पवित्रा घेतला होता, जमा झाले, पण त्यांनी असा निर्णय घेतला की हा विषय समोपचाराने सोडवावा. म्हणून ती बैठक आज जी झाली, त्या आज विषय जो बैठकीत झाला तो समोपचाराने विषय सोडवला जाईल, एवढे गणपती मंडळाचे कार्यकर्ते नक्कीच सक्षम आहेत.
कुठले मुद्दे महत्त्वाचे वाटतात?
निर्बंधमुक्त गणेशोत्सव झाला पाहिजे. पूर्वी रात्रभर लोक यायची आणि रात्रभर गणपती बघायचे, त्यामुळे गर्दीवर कंट्रोल व्हायचा. पण आता पुणे शहर तुम्ही बघताय कसं वाढत चाललंय. पुण्याची लोकसंख्या अतिशय झपाट्याने वाढत आहे, तरुणांची संख्या वाढत आहे, तर प्रत्येकाला कमी वेळेमध्ये गणपती बघायला मिळतोय. मग कमी वेळेमध्ये जर का जास्त गर्दी आली तर कंट्रोल सुटतोय. तर ह्या जर का गर्दी कंट्रोल करायची असेल तर आपण थोडीशी वेळ वाढवली पाहिजे आणि ही वेळ वाढवली तरच व्यवस्थित गणेशोत्सव सुरू होईल.
म्हणजे रात्री 12 पर्यंत सगळ्या गणेश मंडळांचे जे देखावे आहेत त्याला सुद्धा परवानगी द्यावी असं म्हणताय?
माझं असं प्रामाणिक मत आहे की जे डीजे मुक्त जे मंडळं जे आहेत, थोडक्यात जसं का विद्युत रोषणाई, आता माझा मंडळ मध्यवर्ती पेठामध्ये आहे, सदाशिव पेठेमध्ये आहे, वंदे मातरम संघ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असं माझं नाव आहे. गेले अनेक वर्ष आम्ही विद्युत रोषणाई करत आहे, परंतु आता डीजे मुक्त जे आपण संकल्पना राबवतोय या अनुषंगाला आम्ही आवर्जून यंदाच्या वर्षी विद्युत रोषणाई कॅन्सल करून यंदाच्या वर्षी आम्ही गणेश महल हा देखावा सादर करत आहोत आणि एक धार्मिक सांस्कृतिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करत आहोत. आणि माझं असं म्हणणं आहे की जसं आपण गणपतीच्या पहिल्या दिवशी आपण छान मिरवणूक काढतो काय, तसेच ही मिरवणूक शेवटच्या दिवशी पण कुठलेही गालबोट न लागता सगळ्या मंडळांनी केली पाहिजे, सेलिब्रेट केलं पाहिजे. गणेशोत्सव हा सगळ्यांचा आहे, धार्मिक सण आहे काय, तो अतिशय चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. त्या गणपती उत्सवाला वर्गणी असेल, पहिल्या दिवशीची मिरवणूक असेल, शेवटच्या दिवशीची मिरवणूक असेल, त्याला कुठे गालबोट लागता कामा नये. आणि गेले 8 दिवस मी बघतोय गणेश उत्सवाच्या अगोदरच गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीच्या चर्चा भरपूर रंगलेल्या आहेत. तर माझं असं म्हणणं आहे, आज सकाळ माध्यम समूहाने मिटिंग आयोजित केली, प्रशासनाने मिटिंग आयोजित केली, याला कुठलाही गालबोट न लागता सामंजस्यपणे हे सर्व नियम सर्व निर्णय हे आपल्याला बसून सोडवता येतात. याच्याकरता कुठेही कोर्टामध्ये जाण्याची आवश्यकता नाही आहे, असं माझ्या सर्व मंडळांना आवाहन आहे.
कुठले मुद्दे आहेत, कारण की विसर्जनाचीच जास्त चर्चा होतीये गणेशोत्सवापूर्वी, असे कुठले मुद्दे येत आहेत की विसर्जनाच्या साठीचे अत्यंत कळीचे ठरत आहेत?
निश्चितच मंडळामध्ये वाद विवाद मुद्दे हे दरवर्षी चालतात, परंतु मंडळ यातनं काय कुठल्या ना कुठल्या ना कुठल्या परिस्थितीत हा मार्ग काढत असतं. मंडळांचा कुठेही मतभेद नाही आहे, थोडेफार मनभेद असतील ते आमच्यातले ज्येष्ठ मंडळ आहे ते बसून ते सोडून टाकतात, असं कुठं काही झालेलं नाही. पण ह्याचबरोबर शासनाला सुद्धा एक विनंती आहे, हा उत्सव जो आहे हा पर्यटकांना आकर्षित करणारा उत्सव आहे. याकरता पर्यटक या शहरामध्ये जास्तीत जास्त कसे येतील, त्यांना कशा सुविधा मिळतील, इथला पथारीवाला असेल, इथला व्यावसायिक जो असेल याला जास्तीत जास्त कशी संधी मिळेल हे सुद्धा शासनाने पाहिलं पाहिजे.
बरं, मंडळांमध्ये समन्वय आहे पण कुठेतरी विसर्जनाच्या बाबतीतलं कोल्डवॉर आणि वेळेचं कोल्डवॉर हे सुरू झालं असं वाटत नाही का?
विसर्जनाचा विषय तो आहेच हा, पण महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा विषय असा आहे की आमची जी मंडळं आहेत पूर्व भागामध्ये जवळजवळ 850 ते 900 मंडळं आहेत. त्या मंडळांना म्हणजे सोन्या मारुती चौक जो लक्ष्मी रस्ता जो भाग आहे तिकडनं खाली ज्या बॅरिकेड लावले गेले जातात, त्यामुळं काय होतंय, येणारा जो बाहेरचा जो लोंढा आहे, जो उत्सव बघण्याकरता येतो, जे सांस्कृतिक आणि सामाजिक विषयावरती जे आधारित देखावे जे असतात आमच्या नाना भवानी रासा गणेश जो जो परिसर जो आमचा जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने मंडळाचे कार्यकर्ते तिथं राबत असतात. पण काही प्रशासनाकडनं असेल किंवा पोलिसांकडनं असेल, आम्हाला लक्ष्मी रोडच्या खाली आमच्याकडे लोकांना तिथं सोडण्यात यावं, तो बॅरिकेड तिथं लावू नये. आणि अत्यंत महत्त्वाचा इथे आज हा एक विषय झाला की ज्याप्रमाणे लोकमान्य गंगाधर टिळकांनी जो उत्सव संघटित करण्याकरता ज्यांनी अहोरात्र त्यांनी या समाजाला एकत्र, देशाला एकत्र आणण्याकरता केला, असा जो हा जो उत्सव आहे या उत्सवाच्या मंडळाच्या गणपती मंडळाच्या माध्यमातून जो कार्यकर्ता आमदार झाला, त्या आमदारांनी आज विधिमंडळामध्ये अत्यंत प्रभावीपणे तिथं आपले मुद्दे मांडले आणि त्या ठिकाणी शासनाकडनं हा शासन फक्त पुण्यापुरता मर्यादित नसून संपूर्ण राज्याचा हा उत्सव व्हावा. ज्याप्रमाणे जगन्नाथपुरी असेल, बालाजी असेल, चार धाम असतील, अशा भक्तिभावनेने संपूर्ण देशातनं जगातनं लोक हा उत्सव आणि दर्शन करण्याकरता बाप्पाचं येत असतात. यांची व्यवस्था यांची व्यवस्थित पद्धतीने पुढं व्हावी अशी.
गर्दीच्या मुद्दे अनेक वेळा अनेकांनी उपस्थित केले आहेत. कुठले मुद्दे आहेत असं वाटतं?
माझा मूळ मुद्दाच वेगळा आहे. आता विसर्जनावर कारण नसताना चर्चा चालू आहे, परंतु मूळ मुद्दा असा आहे की बेलबाग चौकातून खाली जो गणेशोत्सवाचा गाभा असणारा भाग आहे, शहरातले पेठान सगळ्या, तिथे पूर्वी पौराणिक किंवा क्रांतिकारक वन विभागाचे असे देखावे खूप आणि त्यातून खूप लोकांपर्यंत ते सगळं पोचायचं, काय केलं पाहिजे काय नाही, परंतु तिकडं येण्यासच मज्जाव करतंय पोलीस. तर त्याचं कारण आम्हाला 1-2 वर्षात असं कळतं की VIP मुवमेंटमुळं आम्ही हा रस्ता थोडा बंद ठेवतो. तर माझी आपल्या माध्यमातून सर्व VIP यांना विनंती आहे, जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्य सचिव यांना विनंती आहे की त्यांनी पुण्यात गणेशोत्सवाला जाताना 4च्या नंतर जाऊ नये अशी विनंती त्यांनी सर्व VIP, मग त्यात महसूल अधिकारी असतील, वन खात्यातले असतील, सगळ्या महाराष्ट्र शासनाच्या सगळ्या खात्यातले पुढारी आणि अधिकारी यांना नम्र विनंती करावी आमच्या सर्व मंडळांच्या वतीने की बाबांनो, तुम्हाला जर पुण्यात गणेशोत्सवाला जायचं असेल तर तुम्ही 4च्या आत जा, जेणेकरून पब्लिकला, मंडळातल्या कार्यकर्त्यांना आणि इवन दो पोलिसांना याच्यापासून, ह्या त्रासापासून थोडं मुक्त होता येईल.
हेमंत भाऊ रासने देखील स्वतः बोलले ना, हेमंत भाऊ रासने देखील स्वतः बोलले, जे काही मंडळातल्या ज्या काही समस्या अडचणी असतील किंवा कुठल्याही बाबतीतली समस्या कार्यकर्त्यांची असेल तर त्यांनी मी 24 तास मंडपामध्ये आहे, 24 तास तुम्ही मला, मी अवेलेबल आपल्याकरता, तुम्ही मला कुठलीही कामं सांगू शकता आणि ते प्रश्नांचं निवारण आपल्या केले जाईल असं त्यांनी गवाही दिली.
बरं, काय शेवटचा मुद्दा कसं वाटतं?
आमचा एकच मुद्दा महत्त्वाचा आहे की आम्ही पुणे शहराच्या पूर्व भागामध्ये आमची मंडळं प्रामुख्याने काम करतात. या ठिकाणी अडचणी बऱ्याचशा आहेत. वर्गणीचा प्रॉब्लेम आहे, जाहिरातींचा प्रॉब्लेम आहे, त्याहून पण आमची मंडळं उत्साहाने काम करतात, डेकोरेशन चांगलं करतात, पारितोषिकं मिळवतात. पण ती लोकं जर या ठिकाणी बघायलाच आली नाही तर आम्ही जे एवढं वर्षभर मेहनत करतो, गणपतीत जे काम करतो रात्रंदिवस, त्याला काहीच अर्थ उरत नाही.
अतिशय छोटे छोटे मुद्दे आहेत. वर्गणी असेल, जाहिरातदार असतील, त्याहून अत्यंत जवळचे आणि अगदी मनाला पटणारे मुद्दे जे आहेत ते म्हणजे VIP दर्शन, जे खरं तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्यासोबत इतर मंत्री आणि पुढाऱ्यांनी लवकर करावं, 4च्या आत करावं आणि त्यासोबतच विसर्जन मिरवणुकीच्या बद्दलच्या वादाची ठिणगी कधी शमणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. मात्र अशाच गणपतीच्या बैठका येणाऱ्या काळात होणार आहेत आणि त्या बैठकीतून गणेश मंडळं आणि त्यांच्या समस्यांचं निरसन होतं का हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.